पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
प्रशासनाला कधी जाग येणार? दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी कात्रज येथे सायंकाळी साडेसहाला दुगड बिल्डिंग शेजारील ओढ्यात पाच वर्षाचा मुलगा पाण्यात वाहत गेला. अमोलदादा चव्हाण यांच्या मालती माधव बिल्डिंगपर्यंत वाहून गेला होता. स्थानिक नागरिकांनी शोध घेऊन त्याला बाहेर येण्यास मदत केली आणि ओढ्याला कमी पाणी असल्यामुळे आणि केवळ दैव बलवत्तर म्हणून आज तो मुलगा वाचला आणि चालत मागे येऊ शकला. फक्त काही वाईट घटना घडल्यावरच उपाययोजना करायच्या का? अर्ध्यापेक्षा जास्ती ओढ्यावर स्लॅब टाकण्यात आला आहे. आमची कैक वर्षापासून पुणे महानगरपालिकाकडे मागणी आहे सदर ओढ्यावर स्लॅब टाकण्याची. कृपया लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांनी सदर घटनेची नोंद घेऊन त्वरित निर्णय घ्यावा ही नम्र विनंती, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सत्या फाउंडेशनच्या अध्यक्षा गीतांजली गोरखनाथ जाधव आणि स्थानिक नागरिकांनी दिला आहे. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.